सध्या आपण वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे प्रोजेक्टच्या संदर्भात वाशिम जिल्ह्यातील Waigoul येथे आलेले आहे आणि इथून आपण बघू शकतो की स्लीपरचे मित्रांनो काम या ठिकाणी उतरवण्याचं काम क्रेनच्या माध्यमातून होते. त्याही साईडला आपण पाहतो की ट्रक आहेत आणि ड्रायव्हर भाऊ यांनी पण या ठिकाणी मित्रांनो, आपण कुठून स्लीपर आणले आहे?
मनमाडून.
मनमाडवरून स्लीपर आल्या आणि आता बघू शकतो की चारही साईडला स्लीपर सगळे येण्याचं काम आहे. तर आपण कुठलं गाव आपलं?
गिरोली, तालुका MANORA, जिल्हा वाशिम.
गिरोली, तालुका MANORA. बरं बरं बरं. किती दिवस झाले या कामावर? या कामावर म्हणजे ट्रकवर किती दिवस झाले?
7-8 साल झाले.
हो का?
हो.
तर मित्रांनो हे काम करतात आणि या साईडला आपण बघू शकतो की याही साईडला म्हणजे उजव्या साईडला आपल्याला जे आहे तर या ठिकाणी रेल्वेच्या पटऱ्या ट्रकच्या माध्यमातून खाली करण्यात येत आहेत. आणि एकंदरीत ह्या स्लीपर आल्यानंतर मग मित्रांनो काही दिवसातच या ठिकाणी ज्या ट्रॅक आहे ह्या ट्रॅकवर मी चालत आहे तर इथे मोठी गिट्टी टाकण्यात येईल आणि ती टाकल्यानंतर मग स्लीपर आथरण्यात येईल आणि स्लीपर आथरल्यानंतर मग मित्रांनो पूर्ण जे काम आहे याचं तर ते मग त्या ठिकाणी पटरी टाकण्याचं सुरू होईल. तर मित्रांनो या सगळ्या सिच्युएशनमध्ये ट्रक जे आहे त्या ठिकाणी करतच आहेत. आणि आता ही सध्याची सिच्युएशन आहे मित्रांनो, येत्या काही दिवसातच आपलं हे जे रेल्वेचं काम आहे तर आपल्याला पूर्णत्वात जाताना दिसेल. ही आजची मित्रांनो वर्धा यवतमाळ नांदेडच्या आपण लोकेशनला आलेलो आहे आणि या ठिकाणी जे म्हणजे रेल्वेसाठी महत्त्वाचं असतं ते स्लीपर आलेले आहेत आणि स्लीपर मोठमोठ्या क्रेनच्या माध्यमातून ते या ठिकाणी मित्रांनो खाली उतरवण्यात येत आहे. आणि साईडला आपण बघू शकतो की 10-12 ट्रक या साईडला आलेले आहेत आणि सोबतच स्लीपर सोबतच इकडं आपल्याला रेल्वेच्या पटऱ्या पण मित्रांनो या उजव्या साईडला जमा होताना दिसत आहे. आणि माझ्या याही साईडला जिकडं Waigoul हे गाव जातं त्याही ठिकाणी 7-8 ट्रक आपल्याला आलेले दिसतात. आणि या माध्यमातून आता इथे बोल्डर मोठी गिट्टी टाकण्यात येईल आणि गिट्टीनंतर स्लीपर आणि स्लीपरनंतर मग मित्रांनो पट्ट्या टाकण्यात येईल आणि त्यानंतर आपल्याला रेल्वे गाडीच्या माध्यमातून मामाच्या गावाला जाता येणार आहे. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब पण करता येणार आहे. तुम्हाला एकदा फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा, हो ना.